सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीतले नाराजी नाट्य चांगलेच रंगले आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून सांगलीच्या जागेवरचा दावा कायम असल्याने मिरजेत उद्धव ठाकरेंच्या पार पडणाऱ्या सभेवर नाराज काँग्रेसकडून बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून मेळाव्यासाठी काँग्रेस पक्षाला निमंत्रण देण्यात आले होते. मात्र काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असणारे आमदार विक्रम सावंत यांनी मेळाव्याला न जाण्याचा पवित्रा घेत काँग्रेसचे कार्यकर्ते देखील मेळाव्याला जाणार नसल्याची भूमिका विक्रम सावंत यांनी स्पष्ट केली आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून मेळाव्याला जाण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांनी दिली आहे. त्यामुळे सांगली लोकसभेच्या घडामोडीवरून महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेसमधील तणावाचं वातावरण वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
आज मिरज येथे उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. त्या सभेला शिवसेना जिल्हाध्यक्षांनी आम्हाला निमंत्रित केलं होतं, पण महाविकास आघाडीचा धर्म पाळत असताना आज लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगलीचे जागेच्या संदर्भात ज्या पद्धतीनं शिवसेने एकतर्फी उमेदवार जाहीर केला, तर तो त्या साधारणतः हा मतदारसंघ हा पारंपरिक काँग्रेसचा मतदारसंघ आहे आणि या काँग्रेसचे जागा मिळावी असे आम्हीही आग्रही आहोत. आम्ही वेळोवेळी याचा पाठपुरावा प्रदेश काँग्रेसकडे आणि ते वेळोवेळी AICCकडेही केलेला आहे. आणि त्यामुळं आमचा आग्रह आहे की ही सांगलीची लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळावी. जोपर्यंत त्याचा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही या सभेसाठी उपस्थित राहणार नाही. आणि ज्यावेळेस महाविकास आघाडीनं सांगली लोकसभेची जागा एकत्रितरित्या चर्चा करून ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस आम्ही महाविकास आघाडी म्हणून आमचा धर्म आम्ही काँग्रेस म्हणून पाळू.